तर या साईडला आता बीच आहे, ते बीचवर चाललोय सगळेजण, सगळे मागून येत आहेत.
शॉपिंग
या साईडला बघा सगळे फुल गोव्याला आलो का आपण.
गोव्याचा सीन एकदम रावस तांबडी चांबडी चमकते म्हणून
आम्ही आलो बीच. इथे खूप सारे रायडिंग्स पण येते बघ. आज मी हे रायडिंग्स पण मी कधी बघितले नाही, मस्त रायडिंग्स पण सगळे.
सनस्क्रीन लावून आलोय आम्ही तरी.
इकडे खूप सारे ऍक्टिव्हिटीज गेम्स आहेत.
जे आपण एकदा वसईला गेलो होतो, त्या वसईला पण आपण ऍक्टिव्हिटी केली होती, त्या टाईपची ऍक्टिव्हिटी आहे, पण इकडे ऍक्टिव्हिटी थोडे जास्त आहे.
हा, पण तिथे एवढे ऍक्टिव्हिटीज नव्हते.
इकडे व्हरायटी आहे का? आणि
आता सेम हा गणपतीपुळेच्या इकडचा बीच आहे, ते मंदिर आहे या साईडला आणि या साईडला बीच आहे.
काय स्वच्छ असतात ना रे बीच.
पण ते खालची एकदम खाली खाली साईडला जाणार तर मजा आहे.
त्या साईडला का
प्रसाद प्रसाद. काय स्वच्छ बीच आहे तिथे, मस्त.
आता तो बघ, तो हे बघ, तो कुठच्या कुठे गेला बघ तो. खूप मस्त आहे एकदम.
लोक एक्साइटेड झाले माझे. पाणी बघ ना काय फ्लो आहे सनी, मजा येईल ना.
हा ना,
चल ना जाऊ.
आपल्याला या बीचवर नाही जायचं, आपल्याला त्या बीचवर जायचं. तर आम्ही या बीचवरती असंच आलोय जरा. आता आम्ही दुसरा कुठचा बीच आहे?
आरे वारे.
आरे वारे बीच आहे दुसरा, तो खूप सुंदर बीच आहे असा कोकणातला ऐकलेला आहे.
आता आम्ही हरिहरच्या बीच मध्ये आम्ही जाणार आहे. हा,
हा,
त्या बीचवर नक्की तुम्ही पण भेट द्या.
इथे आम्ही फक्त असंच बाहेरचं सिनेरी बघायला आलो फक्त.
आम्ही खूप एक्साइटेड आहे. मी रील बघितलेली आरे वारे बीचला जाताना, म्हणजे जसं दिसतो ना व्ह्यू तो
अजून तो ब्लॉग बाकी आहे. आता आम्ही दुसऱ्या बीचवर जाऊ तेव्हा तो ब्लॉग कम्प्लीट होईल आजचा.
छान ब्लॉग बनणार आहे आपला. कोकणचे हे असणार आहे, काय बोलतात,
कोकणचे मेन मेन स्पॉट आहेत, आम्ही तिथे इथे आज व्हिजिट करणार आहे.
कोकणचा टूर,
कोकण टूर.
हा कोकण टूर, कोकण टूर असणार.
हा, तर आपण ह्या पाण्यामध्ये पण आपण सगळे उड्या.
कोकण टूर पण आहे, कोकण सिरीज बोलतात ना, कोकण सिरीज असणार आहे. तर हा
वॉटेवर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा.
चला आता आम्ही निघतोय इथून. मी या बीचवरती आम्ही काही खेळणार नाही, काय नाही.
मम्मी कुठे गेली? मम्मी गेली वाटतं पुढे.
मम्मी एकटी गेली.
ती बॅग घेऊन का गेली ती?
जाऊ.
तर आम्ही आरेवारे बीचला जाणार आहे म्हणून आम्ही इथे नाही आतमध्ये जातोय. पण तयार होतोय वाटतं बीचच्या पाण्यामध्ये जायला. हे तयार होतो का?
तू पण चालला का?
जाऊन येतो ना.
ए मम्मी पण तू गेला आता सगळे जाणार मग एक.
पाय ना, असं थोडी काय.
अरे बाबा, पुढच्या बीचला जायचंय, चला पटापट.
अरे मम्मी गेली ती पुढे. ते आता ऐकणार नाही मावशी आणि मम्मी.
फक्त इथे बघायला आलेले तर लोक फूड पर्यंत गेले आता. खूप मस्त व्ह्यू आहे एकदम. आज मी खूप दिवसानंतर असं बाहेर पडलोय ना कोकणामध्ये, तर मला पण असं खूप मजा येते. मी बसमध्ये पण आम्ही खूप मजा केली.
खतरनाक ऊन सुद्धा आहे आणि तेवढाच थंडावा, नेचर थंड वाटत.
हा, आता पाण्याच्या इथे आलं म्हणून जरा थंड वाटतंय, नाही तर इथे पूर्ण आतमध्ये पूर्ण गरमीने हालत खराब होते.
आता अभि चालला. माझी मम्मी आणि अभि गेले.
त्या लोक पाण्यात गेले थोडीशी एन्जॉय करायला, ती पाण्याची गेले. तर ठीक आहे, चला आपण आता निघूया आपण.
आता थोड्या वेळाने भेटूया आपण दुसऱ्या बीचवर. जाताना तो व्ह्यू सुद्धा तुम्हाला दाखवतो नक्की कसा असतो ते पण मी खूप म्हणजे एक्सायटेड खूप बघण्यासाठी. बघूया आपण.
आणि तुम्हाला माहितीच असेल, हे गणपतीपुळेच्या इथे नवरा माझा नवसाचा या साईडला शूट झालेलं.
मेन जे यांचे शॉर्ट आहे ना, ते त्या साईडला झाले होते. आता आपण सगळे तिकडे जाताना आपलं लेट झालेलं आहे, कारण आमची गाडी पण तयार झालेली आहे, ते आम्हाला फोन करतात तरी ते त्या साईडला शूटिंग झाली. आता आम्ही ते दाखवत नाही.
पार्ट 1 पार्ट हा दोन्ही पिक्चर इथे आलेले
पार्ट 1 आणि पार्ट 2, नवरा माझा नवसाचा 1, नवरा माझा नवसाचा 2, हे दोन्ही पिक्चर त्या साईडला शूटिंग झाले.
आणि सनी मयुरी ब्लॉग पण इथे शूट झालेले
ते तुम्ही विसरू नका.
गणपतीपुळेला. तर आता आम्ही निघतोय, आता आम्ही सगळेजण कुठच्या दुसऱ्या बीचला ना, पुढच्या स्पॉटला आम्ही कधीपासून निघतोय, पण कधीपासून इथे थांबलोय.
आरे वारे.
आता ॲटलास्ट निघालो आम्ही. हा एक आहे महाराष्ट्र
गाडी बघा.
आणि सगळ्यांनी अडवून ठेवलंय, कोणच साईडला होत नाही. अबा अबा पिल्लू ग,
त्यांना कळतच नाही.
राईट साईडला घ्या.
ती बघ त्याला मारते.
मग ते उडवून टाकेल.
बिचारे सगळे बाईकवाले घाबरले. ते बघ मारामारी करतात वाटतं. लपडा, फुल लपडा.
हा, गेले, घ्या घ्या घ्या. नाही.
नाही नाही, गेला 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 गेला.
राईट साईडला घ्या.
तर आम्ही चाललोय आरे वारे जीटी बीच.
जाऊ जाते.
अरे वारेला खाली जाऊया, वरूनच बघायचं.
20.
हा, पण खाली जाऊया ना बीचवर.
15 मिनिटं सांगायचं
हा, 15 मिनिटं तर जायलाच लागतील त्या बीचवर चालत चालत.
गणपती कसं गेला असं पाय पाय.
मला तो भिजवून पण नाही.
ते बोलतो तुला काय बोलला नाही.
नाही नाही, असं नाही.
हे बघ मम्मी, मम्मी बीच बघ.
बोललो मी तुला.
झाला चालू वारे वारे.
बीच बघ.
एवढा मोठा आहे ना डॉल्फिन बघा, मोठे डॉल्फिन दिसतोय.
समुद्र मोठाच आहे आपण
हे बघ मम्मी, राजा बघ ना.
तिकडे गेला.
बाय गाईज, आरे वारे फूल पण बघून घ्या.
काय?
आरे वारे फूल आणि बीच बघून घ्या, खूप सुंदर आहे. बघा बघा.
आम्हाला पण करायचं पण
इंटरेस्टेड नाहीये.
रस्ता मोठा आहे.
परमिशन नाही देत.
सगळे साईडला होता.
तर आता आम्ही इथे बस पार्किंग करतो आणि त्या आरे वारे बीच वरती जातो.
एवढं चालावं लागेल आपल्याला. भूक लागली, एनर्जी नाही एवढं चालायला.
हे काय समोरच आहे. अरे एवढं समोरच आहे, काय चालायचं? लक्ष नाही आपण काही लगेगा लक्ष नाही.
अरे भाई,
अरे कौन नहीं लगा.
बापरे, आता बघ, एवढं लांब चालवावं लागतं.
हा उठा, चला उठा उठा, सकाळ झाली.
चलो बीच पे.
चला, 15 मिनिटात बेस्ट.
चला, सगळेजण आता इथंच आता आरे वारे बीचला.
वारे वारे बीचसाठी आम्ही रेडी झालेलो आहोत. चलो. हा उठा.
अरे उठा, या लवकर.